इलेक्ट्रल बॉन्ड हा शब्द गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय बनला आहे. जवळपास 6 वर्षानंतर इलेक्ट्रल बॉन्डचे सत्य अखेर समोर आले, पण हे सत्य सहजासहजी समोर आले नाही. राजकीय पक्षांना इलेक्ट्रल बॉन्डद्वारे मिळालेल्या देणग्या सार्वजनिक करण्यासाठी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागला आणि भारतातील सर्वात मोठ्या बँकेला म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाला सुप्रीम कोर्टाकडून चपराक मिळाली. यामध्ये ज्या कंपन्यांनी राजकीय पक्षांसाठी जास्तीचे इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले आहेत त्याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले. यामध्ये सर्वात आधी ज्या कंपनीचे नाव समोर येत आहे ती कंपनी म्हणजे future gaming and hotel services, जिने ऑक्टोबर 2020 ते जानेवारी 2024च्या दरम्यान जवळपास 1368 कोटी रुपयांचे इलेक्ट्रल बॉन्ड्स खरेदी केले आहेत. हीच कंपनी काही काळापूर्वी ईडीच्या होणाऱ्या वारंवार कारवायांमुळे चर्चेत होती. तर मित्रांनो, बघूया की ही कंपनी नेमकी काय करते, तसेच ह्या कंपनीला मोठं करणारा मास्टरमाइंड नेमका कोण आहे आणि ह्या कंपनीला काय गरज पडली की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी पार्ट्यांना इलेक्ट्रल बॉन्डद्वारे एवढं मोठं डोनेशन दिलं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर फ्युचर गेमिंग कंपनी ही 1991मध्ये सुरू झाली आणि पूर्वी मार्टिन लॉटरी एजन्सीज लिमिटेड म्हणून ओळखली जायची. सर्वात महत्त्वाचे म्हणजे फ्युचर गेमिंगला विविध सरकारांच्या आदेशानुसार लाईव्ह ड्रॉचे प्रसारण करणारी भारतातील पहिली लॉटरी कंपनी बनण्याचा मान मिळाला. ही company Asia Pacific lottery association APLA ची सदस्य देखील आहे आणि 2001 पासून फ्युचर गेमिंग वर्ल्ड लॉटरी असोसिएशनचा भाग सुद्धा आहे. या कंपनी मागे एक मास्टर माइंड आहे आणि त्याचे नाव म्हणजे मार्टिन सँटियागो. मार्टिनची लॉटरी दुनियेत लॉटरी किंग म्हणून सुद्धा ओळख आहे. कोण आहे हा मार्टिन सँटियागो? मित्रांनो, जरा विचार करा की भारत देशापासून 5000 किलोमीटर दूर कोण्या एका देशात एक मजूर काम करतोय. अचानक त्याच्या मनात भारतात परतण्याचा विचार येतो. भारतात परतल्यानंतर तो लॉटरीचा धंदा सुरू करतो. अगदी छोट्या सुरुवातीपासून त्याचा लॉटरीचा धंदा वेग पकडतो आणि काही कालावधीनंतरच त्याचा व्यवसाय अब्जोमध्ये पोहोचतो आणि जग त्याला लॉटरी किंग अशा नावाने ओळखू लागते. हीच ती व्यक्ती आहे मार्टिन सँटियागो. फ्युचर गेमिंग कंपनीच्या वेबसाईटनुसार मार्टिनने वयाच्या 13व्या वर्षी लॉटरीचा व्यवसाय सुरू केला. संपूर्ण भारतातील लॉटरी खरेदीदार आणि विक्रेत्यांचे एक विशाल नेटवर्क त्याने सुरक्षितपणे तयार केले. तसेच मार्टिन हा लायबेरियाचा काउन्सल जनरल देखील होता, जिथे त्याने लॉटरी उद्योगाची स्थापना केली. सँटियागो मार्टिन हा लॉटरी डिस्ट्रीब्युटर, स्टॉकिस्ट आणि एजंटची एक lobby All India Federation of Trade and Allied इंडस्ट्रीजचा अध्यक्ष सुद्धा आहे. मार्टिन चॅरिटेबल ट्रस्टच्या वेबसाईटनुसार त्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मार्टिन म्यानमारच्या यांगून शहरात मजदुरी करायचा. याच पैशातून मार्टिन त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण करायचा.
नंतर तो भारतात आला आणि 1988मध्ये तामिळनाडूमध्ये आपला लॉटरी बिझनेस सुरू केला. कोइंबतूरमध्ये राहताना हळूहळू त्याने कर्नाटक, केरळकडे आपला बिझनेस वाढवण्यास सुरुवात केली. नंतर सिक्कीम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, पंजाब आणि महाराष्ट्रात सुद्धा लॉटरी सुरू करण्याची त्याने परवानगी मिळवली. सामान्य लोकांच्या आशा आणि स्वप्नांवर उभा केलेल्या त्याच्या साम्राज्याने त्याला अफाट संपत्ती आणि प्रभावशाली व्यक्ती म्हणून ओळख दिली. साल 2008, केरळ. या राज्यात लॉटरीने लोकांच्या आणि राजकारण्यांच्या डोक्यात घर केलं होतं आणि याच काळात मार्टिनच्या राजकीय घोटाळ्यासोबत नाव जोडलं गेलं. इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार 2008मध्ये मार्टिनने CPIMचे मुखपत्र देशाभिमानीला 2 कोटी रुपये दिले. त्याचवेळी CPIMचे केरळचे युनिट दोन गटात विभागले गेले आणि अंतर्गत वादात अडकले. त्यातील एकाचे नेतृत्व पिनाराई विजयन हे करत होते, तर दुसरे VS Achuthanand हे होते. शिवाय मार्टिनला सिक्कीम सरकारच्या 4500 कोटींहून अधिक रुपयांच्या फसवणुकीच्या आरोपांचा सामना करावा लागला. त्यावेळी विजयन पक्षाचे मुखपत्र देशाभिमानी आणि पक्षाचे नेतृत्व करत होते, तर अच्युतानंद हे पक्षावर थेट हल्लाबोल करत होते. या हल्ल्यानंतर विजयन गटाला माघार घ्यावी लागली आणि मार्टिनचे 2 कोटी रुपये त्यांना परत करावे लागले. यानंतर देशाभिमानीचे मॅनेजर यांना सुद्धा कामावरून काढून टाकण्यात आले. या घटनेनंतर लॉटरी मार्टिन हे राजकीय चर्चेशी जोडले जाणारे नाव बनले. DMKशी असलेल्या घनिष्ठ संबंधामुळे मार्टिनच्या नशिबातही चढ उतार आले. 2011मध्ये तामिळनाडूचे मुख्यमंत्री M Karunanidhi हे होते, जे द्रमुकचे प्रमुखही होते. त्याच वर्षी मार्टिनने इलागनन नावाचा एक तमिळ चित्रपट तयार केला, ज्याची पटकथा खुद CM Karunanidhi यांनी लिहिली होती. पण राज्यात सरकार बदलून अण्णा द्रमुक सत्तेवर आल्यावर मार्टिनच्या नशिबाला उतरती कळा लागली. मुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या जयललिता यांनी माफिया नेत्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्या राजवटीच्या सुरुवातीच्या काळात गुंडा कायदा लागू केला. मार्टिनसह शेकडो DMK नेते आणि समर्थकांना जमीन बळकावण्याच्या आरोपाखाली आणि गुंडा कायद्याखाली अटक करण्यात आली. मात्र नंतर मद्रास उच्च न्यायालयाने मार्टिनची कोठडी रद्द केली आणि त्याची जामिनावर सुटका झाली. इथून कहाणी थोडा वेगळा रंग बदलते आणि आता लीमा रोज यांची एंट्री होते, जी मार्टिनची पत्नी आहे. इंडियन एक्सप्रेसनुसार मार्टिन 8 महिन्यांहून अधिक काळ तुरुंगात असताना आणि CBI lottery प्रकरणामध्ये त्याच्याविरुद्ध आरोपपत्र तयार करत असताना त्याची पत्नी लीमा रोजने सर्व बिझनेस हातात घेतले. मे 2012मध्ये लीमाने बनावट लॉटरी प्रकरणात मार्टिनला जाणीवपूर्वक अडकवले जात आहे असा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली. लीमा यांनी प्रकरणात 2 लॉटरी एजंटांना आरोपी केले होते. त्यापैकी एक करुणानिधी यांच्या कुटुंबाच्या जवळचा होता. यानंतर लीमा भारतीय जननायका काची या राजकीय पक्षात सामील झाल्या.
त्यावेळी गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि 2014च्या भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी पहिल्यांदाच रिंगणात होते, जिथे लीमा मोदींसोबत स्टेज शेअर करताना दिसल्या. मार्टिनच्या बाबतीत गेल्या दशकावर नजर टाकल्यास आपल्याला समजेल की मार्टिनचा व्यवसाय केवळ लॉटरीपुरता मर्यादित राहिलेला नाही. मार्टिनचे कोइंबतूरला मार्टिन होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलसुद्धा आहे. याशिवाय मार्टिनने SS music नावाचं एक music channel, M&C property development, Martin Nanthavanam apartment आणि Lima real estate private limited असे धंदे सुरू केले. मार्टिनचे धंदे जरी जोरात सुरू असले तरी मार्टिन हळूहळू काळ्या धंद्याच्या दलदलीत अडकत जात होता आणि एकामागे एक संकटही काही त्याचा पिछा सोडत नव्हती. 2011मध्ये अवैध लॉटरी व्यवसायावर ॲक्शन म्हणून मार्टिनला तामिळनाडू आणि कर्नाटक पोलीसच्या इन्क्वायरीला सामोरे जावं लागलं. 2013मध्ये केरळ पोलिसांनी बेकायदेशीर लॉटरी असोसिएशनच्या चौकशीच्या संदर्भात मार्टिनच्या जागेवर छापा टाकला होता. 2015मध्ये आयकर विभागाने कर चोरी आणि आर्थिक अनियमिततेच्या आरोपाखाली तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक सारख्या विविध राज्यांमध्ये मार्टिनच्या जागेवर छापे टाकले. 2016मध्ये ईडीने मनी लॉन्ड्रिंगच्या चौकशीच्या संदर्भात मार्टिनच्या मालमत्तेवर छापे टाकले. याशिवाय सीबीआयने 2018मध्ये बेकायदेशीर लॉटरी ऑपरेशनशी संबंधित तपासाच्या संदर्भात मार्टिनच्या अनेक राज्यांमधील निवासस्थाने आणि कार्यालयाची झडती घेतली. मार्टिनवर शेवटची कारवाई म्हणजे 2023मध्ये करण्यात आली, जेव्हा सिक्कीम सरकारला 900 कोटींहून अधिक कथित नुकसान झाल्याच्या प्रकरणात ईडीने मनी लॉन्ड्रिंग कायद्यांतर्गत मार्टिनकडून 457 कोटी रुपये जप्त केले. सध्या हे प्रकरण सबज्युडिस आहे. आता बघूया की मार्टिनच्या कंपनीने राजकीय पक्षांना एवढ्या मोठ्या प्रमाणात देणग्या का दिल्या. मार्टिनच्या प्रकरणावरून आपल्याला लक्षात येते की कसे हे माफिया आणि व्यापारी हे राजकारण्यांना आणि सरकारला आपल्या फायद्यासाठी डोनेशन देत असतात. परंतु इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीत असा आरोप करण्यात आला आहे की कंपन्यांना सरकारने सरकारी संस्था जसे की ईडी, सीबीआय यांच्या चौकशा आणि धाड सत्र लावून ब्लॅकमेल केलंय आणि त्या बदल्यात इलेक्टोरल बॉन्ड मार्फत भरमसाठ डोनेशन जमा करून क्विड प्रो क्यो नुसार त्यांना फेवरिझम दिलंय. इथे क्विड प्रो क्यो हा शब्द लॅटिन भाषेतून आला आहे. याचा अर्थ असा की काही फायदा देण्याच्या बदल्यात फायदा मिळवणे असा होतो. राजकारणात बऱ्याचदा कायदेशीर संदर्भात हा शब्द वारंवार वापरला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्टिन आणि त्याच्या कंपनीबद्दल आपण बऱ्याच प्रमाणात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच क्लिअर कट आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.